आपण पाहत आहात की या ठिकाणी एक शेतकरी या जून महिन्यामध्ये सध्या पेरणी करत आहे. पूर्वीच्या काळामध्ये जर आपण पाहिलं गेलं तर जून महिना आला की सर्व शेतकऱ्याची पेरणीची लगबग सुरू असायची. शेतीची मशागत, त्याचप्रमाणे शेतीला लागणारं खत असेल, बियाणं असेल, त्याची गडबड चालू असायची. परंतु आताच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर जे जसं की शेतीमध्ये सुद्धा वेगवेगळे बदल होत आलेले आहेत. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी सुद्धा एका शेतकऱ्याने बैलाच्या साहाय्यानेच पेरणी चालू आहे. परंतु ज्या ठिकाणी पेरणी करायची त्या ठिकाणी एक यंत्र बसवलेलं आहे. एका यंत्राच्या साडग्यामध्ये खत तर दुसऱ्या साडग्यामध्ये बियाणं टाकलेलं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात की या ठिकाणी शेतकरी पेरणी करत आहे. मात्र ही पेरणी किती दर्जेदार व आकर्षक पद्धतीने होत आहे. आपण या ठिकाणी पाहत आहात की एका बॉक्समध्ये सोयाबीनचं बियाणं टाकलेलं आहे तर दुसऱ्या बॉक्समध्ये हे खत टाकलेलं आहे. जे योग्य आहे, ज्या पद्धतीनं शेतीसाठी खत लागणार आहे आणि बियाणाची जे पद्धत आहे की साधारण किती अंतरावर किती बी पडले पाहिजेत, ह्या हिशोबाने या ठिकाणी हे यंत्र काम करतं आणि सोयाबीनसुद्धा त्याच प्रमाणे बी खाली टाकत असतं. ज्या बियाणासाठी ज्या प्रमाणात खत पाहिजे ते खतसुद्धा या नळ्याच्या साह्याने ते खाली पडतं आणि पाहिजे त्याच प्रमाणामध्ये ते खत बियाला मिळतं आहे. हे काळांतराने बदल झालेला हा एक बदल आहे. या मशीनच्या सहाय्याने जर पेरणी केली तर आपण पाहत आहात की पूर्वीच्या काळामध्ये पुढे तिपण असायचे आणि त्याच्या पाठीमागे एक खत पेरणारा शेतकरी असायचा. परंतु आता फक्त ह्या मशीनचा वापर केला तर या ठिकाणी एकच व्यक्ती ही दर्जेदार आकर्ष जे शेतकरी पेरणी करत आहेत ते शेतकरी या ठिकाणी आहेत. आपण पाहिलं तर जे इंजिनियर वेगवेगळ्या पद्धतीचे यंत्र बनवतात, परंतु इंजिनियराच्या पुढे सुद्धा चालणारे ही शेतकऱ्याचे डोके असते आणि या ठिकाणी शेतकरी हा या ठिकाणी ह्या यंत्राचा कसा वापर करतो ते आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार.
या ठिकाणी हे यंत्र आहे, या यंत्राच्या सहाय्याने आपण पेरणी करत आहात. तर ह्या यंत्राला बी किती अंतरावर पडण्यासाठी या ठिकाणी काय सिस्टीम आहे आणि आपण त्याचा कसा यूज करतात?
आपल्याला पाहिजे तसं बी टाकता येतं, कारण ह्या फिरकीवर राहतंय. ही जर फिरकी आणि थोड्या लहान टाकल्या तर एक एक बी पडते एक एक इंचवर.
ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या फिरक्या आहेत का?
हा, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत फिरक्या.
आणि हा जो वरी एक वेगळाच खप्पा दिसतोय, ह्या खप्प्याचं काय काम आहे?
ह्या कप्प्यात सध्या मी खत टाकलाय. जर आपल्याला तूर घालायची असेल एखादी काकरी, समजा चार काकरीवर तूर येते, तर मग इकडे खत घ्यायचं आणि इकडे बी घ्यायचं. इकडे ह्याच्यात दोन सोयाबीन करायचं आणि ह्याच्यात तुरीचं करायचं, म्हणजे बरोबर चार काकरीवर हे चार काकरी तुरीची काकरी येते.
खतासाठी काय सिस्टीम आहे?
खत जसं पाहिजे तसं पडतं ना आपल्याला, फक्त त्या बिया बरोबरच खत बी पडतंय, बिया आणि खत संकटच.
हा, दोन्ही एकाच वेळेस. मग जे ज्या तुमचं जे पहिलं तास असेल त्या पहिल्या तासाला जो खात पडतो बियाला तोच शेवटच्या तासापर्यंत सुद्धा तेच राहतो का?
हा, दोन्ही एकाच वेळेस. हा. शेवटपर्यंत तीच चालतं, शेवटपर्यंत तीच खात राहतं. हे खत आणि बी सगळं सारखंच पडणार ना.
आणि ज्यावेळेस तुम्ही पहिले हाताने पेरणी करत होता त्यावेळेस कधी बी जास्त तर कधी कमी असं होत होतं का?
नाही ना, हातानं म्हणलं कसं आता हे बैलाच आहे, बैल कुंकड चालला बी कमी सुटतंय, कधी जास्त सुटतंय, आणि पुन्हा कडेला वळवीत आणि हे बी जास्त सुटतंय. आता तसं नाही ना, बैल चाललं तेवढंच बी पडतंय ह्या चाकावर, ह्याच्यावर हे जर फिरलं तरच बी पडतंय, नाही तर पडतच नाही असं आहे.
मग आता पहिली जे तुम्ही पेरणी करत होता ती चांगली आणि दर्जेदार होती का ही मशीनच्या सहाय्याने पेरणी चालू?
ही मशीनची नंबर एकची पेरणी आहे सध्या.
मशीनची.